भ्रष्टाचार तो हो ही रहा है, बिल्कुल 100% भ्रष्टाचार हो रहा है.
हाय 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 हाय. पासून वंचित ठेवणाऱ्या रजिस्ट्रारचा निषेध असो, निषेध असो.
वाशी Haware Fantasia business park संस्थेचे व्यवस्थापन समितीचा करोडो रुपयांचा आर्थिक घोटाळा. नवी मुंबई वाशी रेल्वे स्टेशनजवळील फॅन्टसिया बिझनेस प्रिमायसेस कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या व्यवस्थापन समितीवर भ्रष्टाचारी व बेकायदेशीर कार्यपद्धतीने महाराष्ट्र सरकार संस्था अधिनियम 1960 कलम 83नुसार दोष निश्चित करून कलम 88नुसार आर्थिक नुकसान भरपाई वसुलीची कारवाई अंतिम टप्प्यात असून, तसेच कमिटीवरून या आर्थिक नुकसानाला बेजार तसेच कमिटीस एकूण 150हून अधिक विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे AGM पूर्वी द्यावीत, सभासदापासून गुप्त ठेवलेले प्रकरण एजेंडावर घ्यावे, अशा अनेक भ्रष्ट प्रकरणाबाबत संस्थेच्या जागृत सभासदांनी आज श्री प्रताप पाटील, उपनिबंधक, सहकार संस्था सिडको यास त्यांनी CBD Belapur येथील कार्यालयात निवेदन दिले आहे. श्री प्रताप पाटील यांनी आश्वासन दिले की कलम 88नुसार दंडात्मक कारवाई त्वरित पूर्ण करून तसेच MC बाबत केलेल्या इतर तक्रारी प्रमाणात केलेल्या मुद्द्यासंबंधित सकारात्मक विचार करून त्वरित कारवाई करण्याचे आदेश देऊ. उपस्थित सभासदांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त करताना म्हटले की व्यवस्थापन समिती फॅन्टसिया संस्थेत करोडो रुपयाचा आर्थिक घोटाळा सन 2018पासून बेलगामपणे सुरू असून याबाबतीत अनेकदा संबंधित निबंधक व उपनिबंधक यांना पत्राद्वारे सूचित केलेलं आहे.
फंटसियामध्ये माझं शॉप आहे नॅनोविंगमध्ये S12. माझं नाव आहे डॉक्टर प्रमिला म्हात्रे. मी 2012 में मैंने शॉप परचेज किया था. उस वक्त का जो वैल्यूएशन था वो 28 लाख रुपीस था. रजिस्ट्रेशन करके 32 हुआ था. आज का मेरा वैल्यूएशन 15 साल बाद 26, 27, 30 उतना तक ही है. तो इसके अलावा मैं और कहना चाहूँगी कि तब से हमने 2019 में एक एप्लीकेशन किया था कि अगर कोई मेंबर नहीं है या फिर सोसाइटी के पास कुछ डॉक्यूमेंट है, अगर उसकी पूर्तता कंप्लीशन नहीं हो रहा है तो आप उसका कंप्लीशन कीजिए, ऐसा हमने उनको एप्लीकेशन किया था. तो मैनेजिंग कमेटी ने, उस वक्त की जो मैनेजिंग कमेटी है वो अभी भी वही है नेक्स्ट इलेक्शन होने के बाद भी, तो उस वक्त उस कमेटी ने वो एप्लीकेशन का कुछ ध्यान ना देते हुए, वो रजिस्ट्रार ने जो लेटर दिया था वो कुछ पूर्तता न करते हुए सीधा सीधा सोसाइटी डी रजिस्ट्रेशन कर दिया और हमारे ऊपर इल्जाम अभी लगा रहे हैं कि हमने सोसाइटी रजिस्टर की है. अभी गवर्नमेंट के पास इतने सालों से एप्लीकेशन आ रहे हैं, उसका अभी तक रिजल्ट नहीं मिल रहा है रजिस्ट्रार से, तो एक एप्लीकेशन के मुद्दे पे सोसाइटी डी रजिस्टर्ड हो सकती है क्या? गवर्नमेंट के पास से इतना फटाफट रिजल्ट देता है क्या कोई? आज ये मेरा क्वेश्चन है. दूसरी बात है कि 83 और 88 जो अभी ये प्रश्न चल रहा है, मैंने उस दिन वो पूछा था कि 83 बड़ा है कि 88, दोनों भी बड़े ही है, मुझे पता है, हम इतने अज्ञानी नहीं है, लेकिन फिर भी उसकी कार्रवाई क्यों नहीं हो रही है? अगर सीआर में करोड़ों में भ्रष्टाचार हो रहा है तो रजिस्टर यहाँ के जो सरकारी ऑफिसर्स है वो हमारी सहायता क्यों नहीं कर रहे हैं? इतने सालों से हम एप्लीकेशन दे रही है, एक एप्लीकेशन के ऊपर इन्होंने बवाला कर दिया मैनेजिंग कमेटी ने कि ये लोग हैं, इन्होंने डी रजिस्टर्ड किया है. तो मैं उनका धिक्कार करते हुए ये कहूंगी कि हमने कभी भी डी रजिस्टर्ड सोसाइटी नहीं की है. ये ध्यान में रखो. ओनर्स भी जब ये सुनेंगे तो ये गलत जो अफवाह फैला रहे हैं, गलत जो मोड़ ले रहे हैं, हर एक पॉइंट इलेक्शन के टाइम हर एक एप्लीकेशन दो डी रजिस्ट्रेशन का. अरे तुम्हारे में हिम्मत नहीं है कि तुम जाके रजिस्टर्ड ऑफिस में जाओ और सब पेमेंट वो डॉक्यूमेंट्स की पूर्तता करो. अगर तुम्हारे में हिम्मत होती तो तुम लोग बिल्डर से क्वेश्चन पूछते कि ये हमको पेपर दो इसके. और डी रजिस्टर्ड होते हुए अगर इलेक्शन नहीं होता है, हम इतने सुज्ञानी है, वो जो मैनेजिंग कमेटी पे बैठे हैं वो भी इतने अक्लमंद है, लेकिन अगर उन्होंने अच्छी जगह अक्ल चलाई होती तो फैंटासिया बिजनेस पार्क की आज हालत नहीं होती है. और ये जो लोग है रजिस्टर जो ऑफिसर्स है, उन्होंने हमको सपोर्ट करना चाहिए. 2019 से जो ये क्वेश्चन मार्क चल रहा है, इतने पेपर, इतने क्वेश्चन मार्क, इतने एप्लीकेशन दे रहे हैं हम लोग, हमारी भी मेहनत हो रही है, तो सब मैनेज हुए हैं. मैनेजिंग कमेटी सबको मैनेज करती है, सबको पैकेट पहुंचा दिए जाते हैं और फिर जाके रिजल्ट ये मिलता है. तो मेरी उनसे रिक्वेस्ट है कि अफसर जो है, रजिस्टर जो है, उनसे रिक्वेस्ट है, उनके नीचे वाले जो छोटे छोटे ऑफिसर है, गवर्नमेंट के लोग हैं, उनसे रिक्वेस्ट है कि एक सोसाइटी को मैनेज होना छोड़ दो, हमारी फंटासिया को आजाद कर दो. और ये जो मैनेजिंग कमेटी है वो हमको नहीं चाहिए, क्योंकि उनके सबके ऊपर, वो जो चेयरमैन है उनके ऊपर 3 एफआईआर है, वो जो सेक्रेटरी है उनके ऊपर 1 एफआईआर है, वो जो खजिनदार है, ट्रेजरर है, उनके ऊपर 1 एफआईआर है, अभी लेटेस्ट में हुआ है 1-2 महीने पहले. तो ये लोग जो अगर कमेटी के मेंबर है, वो जो खजिनदार है, ट्रेजरर, वो उनके रेसिडेंशियल घर के सोसाइटी में भी उधर सेक्रेटरी है, तो एक ही एरिया में दो दो पद पे, दो दो सोसाइटी में पद पे कैसे रह सकते हैं? ये मेरा क्वेश्चन है. और ये सब मद्देनजर रखते हुए रजिस्टर्ड ऑफिसर ने ये डिसीजन देना चाहिए और एक सोसाइटी को हमारे छोड़ दो बाबा. मेरी ये रिक्वेस्ट है रजिस्ट्रार से कि सब मैनेज ना होते हुए हमारी फैंटासिया को और हम सब ओनर्स को न्याय चाहिए. नहीं तो आज 600 ओनर्स है हमारे फैंटासिया में, सब आज आने वाले थे, लेकिन हमने उनको शांत किया. हमने बोला हम आज थोड़े ही लोग जाके आते हैं, नेक्स्ट टाइम देखो अगर इससे हमें न्याय नहीं मिला तो सबके सब लोग इधर आएंगे. आज इतनी सिक्योरिटी बुलाई थी, उसके 100 गुना सिक्योरिटी बुलानी पड़ेगी. तो मेरी ये रिक्वेस्ट है, सॉरी, मेरी ये रिक्वेस्ट है ऑफिसर से कि प्लीज हाथ जोड़ के पैकेट्स न लेते हुए, मैनेज न होते हुए आपने हमें न्याय दिलाना है और आपको देना ही पड़ेगा. अगर वो नहीं मिला तो आगे की स्टेप क्या होगी वो हम जरूर ले लेंगे. भ्रष्टाचार 100% आहे. आम्ही हे तेव्हापासून ओरडून सांगतोय की सगळीकडे भ्रष्टाचार चाललाय, सगळीकडे आमच्या समोर पॅकेट दिले जात होते, पण आमची दखल कोणीही घेत नाही. FIR झाली पाहिजे होती. डी रजिस्ट्रेशन एवढं ओरडून सांगतायत ते लोक की डी रजिस्ट्रेशन केली, खोटारडे एक नंबर, की उगाचच आरोप करतायत. मग त्यांनी बिल्डरकडनं पेपर घेऊन त्या पेपरांची पूर्तता का केली नाही? रजिस्ट्रारने त्यांच्यावर FIR का केली नाही? ऍडमिनिस्ट्रेटर बसला होता, ऍडमिनिस्ट्रेटर 3 वेळा येऊन गेला पोलिसांसकट, मग ऍडमिनिस्ट्रेशनला ताबा का दिला नाही? चौकशीचे अधिकार आले होते, त्यांच्या विरुद्ध चौकशी का झाली नाही? का डॉक्युमेंट दप्तर त्यांना दिलं गेलं नाही? हे सगळे आमचे ओनर्सचे प्रश्न आहेत. जर ह्याची पूर्तता झाली नाही, ह्याचा आम्हाला नियमात उत्तर मिळालं नाही आणि आमच्या या प्रश्नांची, आमच्या सगळ्या गोष्टीची दखल घेतली गेली नाही, तर याच्या लवकरात लवकर येत्या 15 दिवसात जी काय मुदत असते ती आम्हाला गव्हर्नमेंट, आता हे जे मला उत्तर दिले त्याच्यामध्ये एक शब्द आहे मुकादम, ह्या सरकारी दप्तरी ह्याचा अर्थ काय मला माहित नाही, तरी पण तिथे प्रश्न मी विचारला होता, माझी क्वेरी होती की प्रमिला म्हात्रे मुकादम, कारण नंतर ह्याच्यावर सुद्धा परत रिक्वेश्चन होऊ शकतो, यांचं कुठल्याही अर्थाने हे लिहू शकतात. आणि त्याच्यासाठी म्हणून आमच्या या गोष्टींवर लवकरात लवकर निर्णय देऊन आमचा ह्या फंटासियाचा क्वेश्चन आणि जे आता इलेक्शन झाले परत तीच कमिटी एक एक मतांनी निवडून आलेली आहेत, तर त्या मेहरबानी करून त्या कमिटीला रजिस्टरनी आदेश द्यावे की प्रॉपर कारभार करा. एवढं त्यांना फक्त हायकोर्टाने आदेश दिलेले आहेत की डे टू डे वर्क करायचं आहे, फक्त डे टू डे वर्क, झाडू पोछा सिक्युरिटी बस, पण तरी पण लाखो रुपयाचे टेंडर AGM मधून पास केले जात आहेत. आत्ताच्या AGM ला 18 मुद्द्यांचा अजेंडा आहे, 18 मुद्दे होईपर्यंत AGM ला 12 तास लागतील. अशी कुठली AGM चालते का? दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये डिस्कस करूया, डिस्कस करूया, डिस्कस करूया, पण हे जर मुद्दे आम्हाला आधी माहीतच नाहीये, जर आम्ही त्याचा स्टडी केलेला नाहीये, तर डिस्कशन होणार कशावर? तिथे नुसते हात यस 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 करायला भाडे टट्टू आणले जातात भाड्यावरची लोक, आम्हाला जमणार नाही. मला सहनिबंधकाला आणि रजिस्ट्रारला ही रिक्वेस्ट आहे की होणारी AGM 29 सप्टेंबरला जी आहे तेव्हा तुमच्या अध्यक्षतेखाली किंवा तुमच्या अंडर ती AGM घेतली जावी आणि आमच्या प्रश्नांची आम्हाला समाधानीय उत्तरं मिळावीत. आणि आमचे हे सगळे 83 88 जे आरोप लागलेले आहेत, 3-3 FIR आहेत, ह्यांच्यावर ज्या केसेस आहेत त्या सगळ्या पर्सनल झालेल्या आहेत, कुठल्याही सोसायटीच्या अंडर झालेल्या नाहीयेत. पण सगळा आम्ही भरलेला पैसा आहे मेंटेनन्स वगैरे वगैरेच्या ह्याच्यात, तो त्यांनी वापरत आहेत वकिलाची फी म्हणून. दुसरी गोष्ट, सर्वसाधारण लोक जे बिझनेस पार्क आहे ते तिथे बिझनेस करतायत त्यांना 10-10 18-18 लाख रुपये पेनल्टी लावलेली आहे आणि आता त्यांना अशा धमक्या मिळत आहेत की ती पेनल्टीचा जो अमाऊंट आहे ती आम्ही मेंटेनन्समध्ये ऍड करणार. हे कुठल्या ठरावात पास केलेलं आहे? हा सगळा मनमानी कारभार चाललेला आहे. हे आम्हाला कुठेही मान्य नाही, मंजूर नाही. तर रजिस्ट्रारनी आम्हाला सहकार्य करूनच लवकरात लवकर आम्हाला ह्याची दखल घेऊन आम्हाला निर्णय द्यावा. आमची फंटासिया ह्या चोरांपासून आझाद करा.
ही जे प्रेझेंट MC आहे, आता मागच्या वेळेला जे फर्स्ट इलेक्शन झालं ते 2018मध्ये झालं होतं, पण 2017मध्येच त्यांनी टेंडरिंग VRF जे AC म्हणतात ते VRFचं टेंडर त्यांनी 2017मध्येच काढून ठेवलं आहे. म्हणजे ह्याचं प्लॅनिंग त्यांचं आधीपासून होतं की कसं सोसायटीमध्ये पॉवर घ्यायचं आणि सांगायचं की ब्लू स्टार कंपनीला दिलाय. एकदा पण कन्सल्टंटला मिटिंगला आलं नाही, आम्हाला कुठलंही ट्रान्सपरन्सी नाही, नुसतं आमच्याकडनं पैसे घेतले. आता 6 वर्ष झाली, लोकांचे पैसे आहे त्यांच्याकडे, अजून VRF दिलेलं नाहीये. आम्ही म्हणतो VRF नाही दिलं तर पैसे तर वापस करा आणि जेव्हा प्रोडक्ट द्याल तेव्हा पैसे द्या, पण ते पण नाहीये. आणि आता म्हणे ज्यांनी पैसे नाही दिले त्यांना डब्बल, म्हणजे ह्याचं काय, ते जे बोलतात तेच फायनल. आपल्याला काय किती खर्च काय नाही. म्हणजे 5-6 वर्षापूर्वी ज्यांनी 65-68 thousand दिले, आता ते 1.25 लाख रुपये देतील. हे काय फिश मार्केट आहे का? कोण कोण काय पण रेट सांगायची. प्रत्येक कुठला खर्च कुठे जातो ते तुम्ही सांगा ना बराबर. इथं पूर्ण भ्रष्टाचार दिसतो मला. MC मेंबर्सच्या ओनर्सच्या साठी काहीच करत नाही, फक्त ते स्वतःसाठी करतात. आम्ही आमचे पैसे गुंतवले, आम्हाला एप्रिसिएशन नाही आहे. जेव्हा तिथं काम चालू पण नव्हतं त्यावेळेला आम्ही बुकिंग केलंय तेव्हा आणि आताच्या फरकमध्ये आम्हाला काही इम्प्रुव्हमेंट दिसत नाही. आणि आमचे प्रॉपर्टी स्टेशनच्या एकदम समोर, नुसतं 2 मिनिटाच्या अंतरात आहे. किती व्हायला पाहिजे? आमचं प्रत्येकाचं 50 लाख रुपये तरी व्हॅल्युएशन डाऊन झालेले तेच आम्ही, आणि ते सुद्धा कमर्शियल एरियामध्ये. जर आम्ही 1 BHK घेतलं असतं ते करोडांनी गेले असते. आणि आमचं आज 25, 27, 26 असे रेट सांगतायत. आम्ही 25 लाख 15 वर्षापूर्वी घेतलेलं, इन्व्हेस्ट केलं होते पैसे, आम्हाला काहीच रिटर्न भेट नाही आणि आम्हाला त्याचं रेंट पण येत नाही. आणि त्यांच्यावर आता 83 लागलेली आहे आणि आता 88 पण लागला पाहिजे. 88, 83 2023मध्येच लागलेली होती आणि आता 88 पण लगेच लागायला पाहिजे होतं, पण अजून काय आम्हाला वाटत नाही, म्हणजे कारवाई झालेली नाही आहे आणि आता व्हायला पाहिजे असं आम्ही रिक्वेस्ट केलेली आहे. असं आम्हाला वाटतं की ऑफिसमध्ये जे छोटे मोठे अधिकारी जे काय आहे त्यांना सहयोग करून हे टाळतात किंवा त्यांना सपोर्ट करतात. कारण आम्ही किती पण ओपोज केलं, ग्रुपमध्ये विचारलं, ते आम्हाला पब्लिकमध्ये मूर्ख म्हणणार आणि तुम्ही बिल्डरची माणसं म्हणणार, आम्हाला इन्सल्ट करणार, ताकी आम्ही नेक्स्ट टाइम काही विचारावं नव्हे आणि आम्हाला प्रश्नाचं उत्तर काही भेटणार नाही. उलट आम्हालाच प्रश्न करतात, हो नुसतं तुम्हालाच माहीत आहे आणि कोणालाच माहीत नाही. अरे आम्ही काय प्रश्न, आमचा हक्क आहे, आम्ही आमच्या हक्कासाठी लढतो. आम्ही काय विचारलं त्याचा जबाब द्या ना, उलट आम्हालाच प्रश्न विचारणार आणि कुठलंही समाधान आम्हाला भेटत नाहीये. आणि आमचं हेच आहे की 88 लवकर यावा, आम्हाला सगळं ट्रान्सपरन्सी पाहिजे. आमचे पैसे आम्ही घातले, आम्हाला ट्रान्सपरी पाहिजे आणि आमचं व्हॅल्युएशन पाहिजे आणि आमच्या बरोबर सगळ्या 600 लोकांना फायदा व्हायला पाहिजे.
या ठिकाणी घोटाळा असा झाला की आता एक साधं उदाहरण म्हणायचं झालं तर त्या ठिकाणी पूर्वी 40 मीटर होते, त्या 40 मीटर पैकी 24च मीटर शिल्लक राहिले, म्हणजे बाकीचे याचा पैसा जातो कुठे? किंवा VRF आहे तो त्याचा पैसा घेतलाय, परंतु अजूनपर्यंत लावलेला नाही. बिल्डिंगची अवस्था बघताना आपल्याला लक्ष देईल, पैसे आम्ही मेंटेनन्स दर महिन्याचे आणि बरोबर मेंटेनन्स देतो, मग तो पैसा मेंटेनन्ससाठी तुम्ही का वापरत नाही? तो जातो कुठे पैसा? याचं उत्तर आम्हाला पाहिजे.
फंटासिया बिझनेस पार्क सोसायटीमध्ये आम्ही बरेच दिवसापासून यांना भ्रष्टाचार केलेले आहेत ते उघडकीस आणण्यासाठी डेप्युटी रजिस्ट्रार यांच्याकडे वारंवार पत्रव्यवहार पण केलेले आहेत, पण त्यांनी कशाही प्रकारची आतापर्यंत दाद घेतलेली नाही. तसेच श्री खांडेकर म्हणून त्यांची 88 कारवाई करण्यासाठी त्यांनी ऑर्डर काढली, पण ती त्यांनी अजून सुरू केलेली नाही. तर त्या संदर्भामध्ये आम्ही सर्व सभासदांनी एक वैयक्तिक इथं येऊन सरांसमोर म्हणजे प्रताप 83 म्हणजे त्यांनी भ्रष्टाचार हे त्यांनी प्रशासक जो नेमलेला लष्कर साहेब त्यांनी तो उघडकीस आणलेला आहे.
83 म्हणजे काय असतं? कसला भ्रष्टाचार होता?
सोसायटीचा.
कसला म्हणजे?
कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे ही.
किती हजाराचा होता, लाखाचा?
1 करोड 20 लाख.
1 करोड 20
20 लाखाचा. मी बोला, हा माझ्याकडे प्रत आहे. कारवाईसाठी आदेश जे आपल्या आमचे प्रमुख हे असतात म्हणजे एरिया वाईज, ते प्रताप पाटील म्हणून ते आमचे डेप्युटी रजिस्ट्रार आहेत, त्यांच्याकडे आम्ही तक्रार केलेली की तुम्ही ते भ्रष्टाचार ज्यांनी जो केलेला आहे त्या सेक्रेटरी, अध्यक्ष आणि खजिनदार करून वसूल करण्यात यावे. तर त्यांनी खांडेकर म्हणून त्यांची नेमणूक केली, पण अजूनपर्यंत त्यांनी
कधी केली होती तक्रार?
20/10/2023ला.
2023 ला तुम्ही तक्रार करून देखील त्याची दखल घेतली नाही म्हणून आज तुम्ही सगळे आला.
घेतली नाही. आम्ही सगळे आलेलो. आणि एसीचं जे आहे त्यांनी एका कॉन्ट्रॅक्टरला 5 करोड 3 लाखाला दिलेला आहे आणि दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टरला त्यांनी 5 करोड 73 लाखाला दिलेले आहे. त्याची कागदपत्र मी त्यांच्याकडे मागितले असता अजूनपर्यंत मला त्यांनी ते कागदपत्र दिलेले नाही आणि कोटेशन पण दिलेले नाही, तर त्याच्यामुळे मला पुढे जाता येलं नाही. तर त्याची सुद्धा मी तक्रार. आणि बॅलन्स शीट असते, वार्षिक ताळेबंद अहवाल जो असतो तो आम्हाला देत नाही, तर त्याच्यामुळे आम्ही वार्षिक ताळेबंद अहवाल देत नसल्यामुळे आम्ही ठोक मुद्दे कसे काय त्यांच्यासमोर मांडणार? आणि AGM ठेवतात, AGM मध्ये आम्हाला बोलू देत नाही आणि स्वतःच्याच मताने ठराव पास करून बोलतात एक आणि मिनिट्स बुक असते त्याच्यात ते गृहीत धरतात.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.